Jalgaon जिल्ह्यातील शिरसोली गावाच्या पुढे असलेल्या बिलवाडी गावामध्ये 2 दिवसापूर्वी दोन कुटुंबांमध्ये वाद झाला होता. रात्रीच्या सुमारास झालेला हा वाद ग्रामस्थांनी सामोपचाराने मिटवला होता. दरम्यान दुसऱ्या दिवशी पुन्हा हा वाद उफाळून आला. यावेळी झालेल्या हाणामारीमध्ये एकनाथ गोपाळ यांचा मृत्यू झाला तर 11 जण जखमी झाले होते. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी व काही नातेवाईकांनी Jalgaon शहरातील आकाशवाणी चौकामध्ये काल सकाळच्या सुमारास रास्ता रोको केला. रास्ता रोकोनंतर त्यांनी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांची भेट घेतली होती. त्यानंतर पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांची भेट घेतली होती. या भेटीनंतर पोलीस अधीक्षकांनी सर्व संशयितांना अटक करण्याचे आश्वासन दिल्यानंतर त्यांनी मृतदेह ताब्यात घेऊन गावामध्ये अंत्यसंस्कारासाठी आणला. गावात अंत्यसंस्कार सुरू असताना काही नागरिकांनी गावामधील संशयितांच्या घरात जाऊन तोडफोड केली. यावेळी घरातील सामानाची तोडफोड व नासधूस करून काही वाहनांची तोडफोड केली व दुचाकी देखील जाळण्यात आल्या. यावेळी घरातील काही सामान देखील जाळण्यात आलं. या घटनेचा व्हिडिओ आता सोशल मीडियामध्ये व्हायरल होत असून त्यामध्ये ते नागरिक वाहनांची तोडफोड करताना व घरावर दगडफेक करताना स्पष्टपणे दिसून येत आहे. या व्हिडिओमध्ये बघितले असता तर पोलीस देखील त्या ठिकाणी उपस्थित आहेत. दरम्यान घटनेची माहिती मिळाल्यानंतर मंत्री गिरीश महाजन यांच्यासह जिल्हाधिकारी डॉक्टर आयुष प्रसाद व पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी देखील त्या ठिकाणी धाव घेऊन पाहणी केली. यानंतर ग्रामस्थांची समजूत काढून त्यांना या ठिकाणी शांत करण्यात आलेले आहे. या घटनेसंदर्भात मंत्री गिरीश महाजन यांनी पत्रकारांशी संवाद साधून संपूर्ण माहिती दिलेली आहे.
बिलवाडी या गावामध्ये घडली. गोपाळ समाजाचे एक एकनाथ गोपाळ, वय त्यांचं 54-55 वर्ष आहे आणि छोट्याशा कुरबुरीवरून या ठिकाणी ही घटना घडल्याचं मला या ठिकाणी प्रथमदर्शी कळालेलं आहे. आणि त्यात 10-12 लोकांच्या जमावाने येऊन 8-10 लोकांच्या त्यांनी त्या ठिकाणी त्याला डोक्यात फावडं टाकलं, त्याला मारलं, जे सोडवायला गेले त्यांनाही मारलं. याच्यामध्ये 2 जण अजून सिरियस आहेत. एका जणाचा लगेच त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. डोक्यात फावडं मारलं गेलं, काय काठ्या लाठ्या मारल्या गेल्या आणि त्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. या प्रकारामध्ये 10 लोकांची नावं डिटेक्ट झालेली आहेत किंवा फिर्यादीने दिलेले आहेत. त्यातले 8 लोकं अटक झालेले आहेत, 2 लोकं अजून फरार आहेत. पोलीस त्यांचा सगळ्या दूर तपास करत आहेत. थोड्याच काळामध्ये वेळामध्ये त्यांनाही ताब्यात घेतलं जाईल. पण गावामध्ये कुठेही आता गोंधळ होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी असं आवाहन आम्ही या ठिकाणी केलं आहे. जिल्हाधिकारी या ठिकाणी आहेत, SP या ठिकाणी आलेले आहेत, सर्व पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आलेला आहे. पण यापुढे अशी कुठलीही घटना गावात घडू नये असं आवाहन मी सगळ्यांना केलेलं आहे. मला वाटतं गावकऱ्यांनी ते मान्य केलं आहे. सरपंच या ठिकाणी आहेत, कारण एक समाजाचे 4-5 घरं या ठिकाणी आहेत. अतिशय छोट्या प्रमाणामध्ये हा समाज या ठिकाणी आहे. पण त्यांनाही खरं म्हणजे ते सगळे ठेवण्यासाठी जिल्हाभरातून सगळे त्यांचे नातेवाईक आले, त्यांचे मी खरं आभारच मानेल की त्यांनी अतिशय शांतता या ठिकाणी दाखवलेली आहे. कुठेही अप्रिय घटना घडू दिली नाही. सर्व तरुण कार्यकर्त्यांनी सगळी आवरावर या ठिकाणी केलेली आहे. मला वाटतं की निश्चित ज्यांनी हा गुन्हा केलेला आहे त्यांना शिक्षा होईल. जे मृत पावलेले आहेत त्यांचे नातेवाईक आहेत त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनाही न्याय मिळेल.
ठीक आहे, थोडाफार रोष होणार आहे, कारण त्या पद्धतीने इथे 5-7 लोकांना मारहाण झाली, त्यामुळे जमावही थोडा संतप्त होता. हे 2-4 गाड्यांवर दगडफेकी झालेली आहे, काच फुटल्या असतील, पण तरी सगळ्यांनी आवरावर केली. खूप चांगलं सामंजस्याची भूमिका सर्वांनी या ठिकाणी घेतलेली आहे आणि कुठला कुठलाही अनर्थ या ठिकाणी झालेला नाही. पण निश्चित झालेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहे. त्यामुळे जे आरोपी आहेत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि ज्या फरार आहेत त्यांना तात्काळ ताब्यात घेतलं जाईल आणि त्यांना योग्य ती शिक्षा पुढे देण्याच्या संदर्भात पोलीस कारवाई करतील.